आपल्यासोबत आता आहे सर्वात युनिक वैद्य या गुरुकुलचे, ते आहे ॲडव्होकेट वैद्य श्री श्रीमंत चोथवे सर. आपलं स्वागत आहे सर.
धन्यवाद.
आपण ॲडव्होकेसी का निवडली आयुर्वेदानंतर?
आयुर्वेदाची प्रॅक्टिस करता करता मी LLB केलेली. 2010ला मी LLB pass out झालो. पण जसं जसं प्रॅक्टिस माझी वाढत गेली, आयुर्वेदामध्ये पांचभौतिक प्रॅक्टिस करता करता आप्पांचा आशीर्वाद लाभला, तसंच नानांचा पंचकर्मामध्ये आशीर्वाद लाभला. पण प्रॅक्टिस करताना असं लक्षात आलं की आयुर्वेदाला कुठेतरी लिगल म्हणून न्याय दिला पाहिजे.
ओके ओके
आणि 2010ला मी LLB केलेली असते, त्यानिमित्त साधून मी कुठेतरी असं वाटलं की आपण स्वतः पुढाकार घेतला पाहिजे न्याय देण्यासाठी. दुसऱ्याकडून न्याय मिळण्याची अपेक्षा करण्यापेक्षा पण स्वतः एक पाऊल पुढे घ्यायला पाहिजे. म्हणून मी हायकोर्टात सध्या प्रॅक्टिस करतो आणि जेव्हा वेळ पडेल तेव्हा गुरुच्या आज्ञेत मी देवगडला येतो, गुरुकुल असेल त्या दिवस.
ओके, दुसरा एक घेऊ आपण.